दिली तर पुन्हा तुम्ही
नाही, म्हणजे कसं झालं की आपण चुकी म्हणजे पक्षाला मान्यता मिळण्यासाठी ज्या जागा लढायला पाहिजे होत्या त्या आमची प्रदेश कमिटी म्हणत होती आणि मी त्यावेळेस त्यांना म्हटलं एक जागा मिळते, विजय होत असेल तर आपण गेलं पाहिजे, या दृष्टीने माझी चुकी झाली म्हणून त्यांना मी म्हटलं. परंतु राजकारणामध्ये काही गोष्टी अपरिहार्य कराव्या लागतात, जे मनात इच्छा नसती देखील तरी कराव्या लागतात आणि ती पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करावीच लागते आणि तेवढा सुज्ञपणा पाहिजे. mahayuti असो किंवा महाविकास आघाडी असो, तो सुज्ञपणा केलेला आहे.
आगामी निवडणुकीत
माझं म्हणणं आहे छत्रपती शिवाजी राजांच्या जीवावर राजकारण करू नये. ठीक आहे, काही टेक्निकल मिस्टेक झाले असेल, बांधा चूक झाली तर चूक झालेली आहे, परंतु त्याच्यात लय राजकारण करण्याच्या भानगडीत पडू नये या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष, mahayuti असो किंवा महाविकास आघाडी असो, कुणाच्या उद्या आमचं जर सरकार आलं काय झालं तर आम्ही काय करणार? त्यामुळे that is the accidental case आहे. छत्रपती शिवाजीराजाबद्दल असं झालं नाही पाहिजे, पण इथून राज्य सरकारनं काळजी घेतली पाहिजे. कुणाचंही महापुरुषाचं पुतळं बरोबर बसवताना त्याचं वेल कन्स्ट्रक्टिव्ह काम झालं पाहिजे या मताचे राष्ट्रीय.
तिसऱ्या आघाडीच्या संदर्भात ते
लढणार आहे.
आता आबानी लोक आमच्या राज्याच्या अध्यक्षांनी सांगितले आम्हाला, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी तयारी करतोय, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं पार्लमेंटरी कमिटीला आमच्या, तुम्ही लढा, तुम्हाला शुभेच्छा आहेत आमच्या.
तुम्ही उमेदवार राहणार आहे.
जानकर साहेब
मी स्वतः आमदार केला नाही करत,
जानकर साहेब, बहिणीला आमदारकी मिळाली, तुम्हाला राज्यसभा मिळणार होती असं तुम्ही वक्तव्य पण केलं होतं, तुम्ही त्या संदर्भात नाराज आहे का?
बिलकुल नाही नाराज. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाची माणसं घ्यायचा अधिकार आहे. ज्यांनी ज्यांनी आयुष्यभर तीस तीस चाळीस वर्ष पक्षात काम केलं असतं, डेडिकेशन, डिव्होशन अँड डिटर्मिनेशन, त्यांना संधी देतात. आपण कुणावर नाराज होऊ नये. महा महायुतीत आम्हाला एक जागा त्यांनी दिली होती, आम्ही सॅटिस्फॅक्शन, पराजय झाला हा त्यांचा दोष नाही ना विषय, त्यामुळे आपण कुणावर नाराज नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार निवडून येईन आणि मी दिल्लीला लोकसभेत जाईन किंवा राज्यसभेत जाईन, माझ्या ताकदीवर
शिवाजी तुमचा हा जो प्रवास होता पक्षाचा, याला कसा असता?
जाईन. मी खुश आहे सर. गोपीनाथ मुंडेंच्यामुळं माझी अलाईन झाली. देवेंद्र फडणवीसच्या काळात मला मंत्रिपदाची संधी मिळाली. मी मंत्रिपद चांगलं चालवलं, मी नाराज नाही. मांडवाखालनं गेलोय मी, मी कधीही आमदार होणार नाही, खासदारच होणार आहे. कारण मला दिल्लीमध्ये राजा बसतो, मुंबईमध्ये सुभेदार बसतो. मला सुभेदार व्हायचं नाही, मला राजा व्हायचं आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करतो. त्यामुळं एकवीस वर्षाच्या काळामध्ये आता बघितलं असेल तुम्ही, तेवीस राज्यामध्ये माझा पक्ष गेला आहे, चार राज्यामध्ये मला टेक्निकली मान्यता मिळाली, त्यामुळे मी खुश आहे.
तरी तुम्ही कोणत्या जागेची तिसऱ्या आघाडीच्या संदर्भात ते चालू आहे, तुमचा काही?
स्वतःचे राष्ट्रीय बिलकुल नाही, तिसरी बिसरी तिसरी बिसरी काही नाही.
प्रकाश आंबेडकरांनी
आम्ही आमच्या पक्षाची कटिबद्ध आहे. तिसऱ्या आघाड्या चौथ्या आघाडीवर माझा विश्वास नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्र आहोत.
जानकर साहेब, एकवीस वर्षात.